नमस्कार मित्रांनो, आता माल वगैरे मी घेऊन आलेला आहे. हे बघा, इथं आणून ठेवलेला आहे काही माल आणि काही माल हे इथं आणून ठेवलेला आहे. हे पहा, थोडा अंधार असल्याच्यानं मित्रांनो थोडं दिसणार नाही. आता बघा, इथं खाली माल पडलेला आहे. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय, बनत राहा मी माल आता कोणता कोणता आणलेला आहे. तर मित्रांनो हे बघा, मी आता आणलेला माल आहे. ह्या पॅकेटचं नाव आहे रिंग्स. हे आहे पापाची परी, हा आहे प्ले किड्स म्हणून आणि हा आहे कॉर्न पॉप म्हणून. तर एवढे पत्ते आता नवीन आणलेले आहेत मी. आणि इकडे मागे बघू शकता, हा रॉक रोल आहे, हा सुंदरसा फराळी आहे, हा मुंगदाळ आहे, हा कॉर्न पॉप्स आहे मी ज्याप्रमाणे दाखवलेला आहे. आणि हा शाही बिर्याणी पाच रुपयेवाला हल्दीरामचा माल आहे, साधा चिप्स आणि पापडी सुंदरची. तर मित्रांनो एवढं सगळं मी आता आणलेलं. हे बघा मित्रांनो, मी आता आणलेला हा माल आहे. हे पॅकेट्स वगैरे मी आता सर्व पटापटा लावून घेतो. आणि हे चॉकलेट्स पण आता आणलेली आहे. मित्रांनो मी सगळं लावून घेतो आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवतो, बनत राहा व्हिडिओमध्ये. तर एवढं सगळं मित्रांनो मी आता माल आणलेला आहे. आणि आता आलेला आहे नळ, आता मला पाणी भरायचं आहे. आणि इकडे आमची एक छोटीशी लहान विचित्र
काका, काका,
हे छोटीशी आमच्या शेजारची बडबडी. तर मित्रांनो आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हां
किती वर्षात?
काही नाही.
किती वर्षात?
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो मला पाणी भरायचं आहे, नाही भरलं तर मला डायरेक्ट परवा पाणी मिळेल. भेटूया तोपर्यंत, बाय.